जत तालुका भाजपा विधानसभा प्रमुख माननीय तम्मनगौडा रविपाटील यांनी सुरू केलेल्या जनसंवाद यात्रा टप्पा क्रमांक 1 व टप्पा क्रमांक 2ला जत तालुक्यातील महिला भगिनी, युवक वर्ग, शेतकरी यांचा वाढता पाठिंबा दिसत आहे. माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांना राजकारणाचे धडे हे त्यांच्या घरातूनच मिळाले, पण स्वतःमधील कामाच्या जोरावर ते आज भाजपमध्ये महाराष्ट्र राज्यातील नेतृत्वाबरोबर केंद्रातील महत्त्वाच्या मंत्री महोदयांच्या संपर्कात राहून जत तालुक्यातील प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी नेहमी आग्रही राहत आहेत. त्यामुळे त्यांनी थोड्याच कालावधीत जिल्हा परिषद सदस्य ते जिल्हा परिषद शिक्षण सभापती या पदाला योग्य न्याय दिल्याने भाजप नेतृत्वाने जत विधानसभा प्रमुख पद त्यांना मिळाले. त्यानंतर त्यांनी भाजपाचे ध्येयधोरणे जत तालुक्यात अत्यंत प्रभावीपणे राबवून आपल्या नेतृत्वाची दखल घेण्यास भाजपाच्या नेत्यांना भाग पाडले. त्याचबरोबर स्वतःचा ठसा उमटवला. जत तालुक्यातील जनतेसाठी अहोरात्र झटणारं नेतृत्व म्हणून अल्पावधीत उदयास आलेले माननीय तम्मनगौडा रवी पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
होर पुढे तू सोड निराश, तुझा तुला तू दे रे दिलास. तू.